आज केसरकरांनी महायुतीची गांधी चौक मध्ये करत असताना सदर सभा ही सपशील अपयशी किंवा फेल गेल्याच दिसून आपल्याला आलेलं आहे सगळ्यांना जनतेने बघितलेलं आहे कारण सदर सभेला गर्दीच नव्हती आणि म्हणून केसरकरांवर सदर सभा ही पाच वाजता चक्क म्हणजे एक तासाची सभा ही केसरकरांना घ्यावी लागली अशी केविलवानी परिस्थिती केसरकरांवर सावंतवाडी शहरास म्हणजे ज्या केसरकर शहराचे भाग्यविता ते केसरकर स्वतःला समजत होते त्या शहरात आज केसरकरांना एक तासाची सभा घेण्याची वेळ आहे नारायण राणेच्या प्रचाराचा धुरा सांभाळणारे केसरकर सावंतवाडी तालुक्यात मोठ्या मोठ्या सावंतवाडी विधानसभेतून उल्गना करणारे केसरकरांवर आज खऱ्या अर्थानं पराभवाची वेळ म्हणजे केसरकरांमुळे नारायणाना नारायण राणेंना पराभवाला सामोरं जावं लागणार आणि हे आजच्या सभेवरून जवळपास निश्चित झालेलं आहे कारण ज्या पद्धतीने सावंतवाडी शहरातील खास करून शहरातील जनतेने सुद्धा या सभेकडे फिरवलेली आहे आणि मी कालच दोन दिवसापूर्वी बोललेलो होतो प्रचंड नाराजगी ही सावंतवाडी शहरात असायला हवी जनतेने आणि ती दाखवायला पाहिजे मतदान पेटीतून सुद्धा असं आवाहन सुद्धा जनतेला केलं होतं सावंतवाडीतल्या कारण या सावंतवाडी शहराचा विकास जर कुठेतरी थांबला असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे दीपक केसरकर आहे मी त्यावेळी सुद्धा होतं झारा पत्रा मार्ग काढत असताना स्वतःचा व्यवसाय आणि घर वाचवण्यासाठी केसरकरांनी सावंतवाडी शहरावर विकासावर गदा आणलेली आहे आज संकेश्वर रेडी, रेडी रस्ता सुद्धा तसंच आहे तो रस्ता करत असताना सगळ्या सगळीकडे म्हणजे संकेश्वर रेडी रस्ता अर्धा झाला आंबोलीपर्यंत परंतु पुढचा होत नाही याला सर्वस्वी जबाबदार केसरकर आहे कारण सावंतवाडी शहरातून न्यायचा म्हणून फक्त केसरकरांची नोटंकी आहे परंतु त्यांना हा सदर रस्ता शहराच्या बाहेरूनच न्यायचा ही वस्तुस्थिती आहे कारण स्वतःचं घर पुन्हा वाचवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडी शहरातली तीव्र नाराजगी मला वाटतं आज हृदयात आम्ही जी हाक मारली होती ती कुठंतरी हृदयात पोचलेली आहे इथल्या जनतेच्या त्याच्यामुळे आज जनतेने पाठ फिरवली आहे केसरकरांनी किती विकासाच्या उल्गना केल्या तरी आज जनतेला कळून चुकलंय सावंतवाडीतल्या जनतेला कळून चुकलंय की केसरकर आज काही करू शकत नाही आणि बघितलं तर पानगुडीचा विषय जो आहे पानबुडीच्या विषयावर केसरकरांनी आदित्य साहेबांना टीका करूच नाही पाणबुडी आदित्य साहेब आणू शकले नाही परंतु तुम्ही तु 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 ती आणू न शकलेली गुजरातला पाठवली ना केसरकरांची सत्ता आल्यावर केसरकर प्रवक्ते झाल्यावर राष्ट्रीय सदर पानबुडी प्रकल्प हा गेला ही तुमची बघा हो परिस्थिती काय होते आलेले आले, आले प्रकल्प विकासात्मक प्रकल्प विकास गुजरातला जात आहेत ही तुमची आजच्या घडीला देशात आणि राज्यातल्या मंत्रिमंडळात तुमची किंमत त्याच्यामुळे केसरकरांनी खासदार साहेबांवर असेल आदित्य साहेबांवर बोलू नये खासदार साहेबांनी अनेक विकास काम तुमच्या समक्ष म्हणजे मेडिकल कॉलेजचा विषय हा खासदार साहेबांमुळे या जिल्ह्यातला प्रश्न सुटलेला आहे आणि बालवाडी बांधू शकले नाही या वल्गना केसरकरांनी करू नये तुम्ही एखादी बालवाडी आजार किती बांधल्यात त्या सांगा शिक्षण मंत्री झालात तर किती शाळांची दुरुस्ती द्या ते, दे ते सांगा किती शाळेमध्ये डीएडच्या बीएडच्या एखादरी बेरोजगाराला नोकरी दिली मिळाली का बघा शिक्षक भरती झाली का बघा ते सांगा त्याच्यामुळे असल्या गोष्टी खासदारांबद्दल टीका म्हणजे तुमच्या हातात सगळे मंत्रीपद असताना सत्ता असताना तुम्ही विकासात करू शकलेलं नाही मात्र साहेबांच्या हातात सत्ता असेल नसेल तरी खासदार साहेबांनी सर्वसामान्य जनतेची विकास कामं केली आहेत त्यामुळे जनता आमच्या सोबत राहील हे या निमित्ताने आपल्यासमोर सांग नेहमी हे बघा राणींचं कामच तेवढं आहे मातृश्री टीका ठेवणे टीका करणे आणि तेवढंच त्यांचा भाजपकडून वापर होतोय आणि त्याच्यामुळे त्यांनी नेहमीच्या ह्याच्यात त्यांनी मातर्श्री टीका त्याच्यात त्या खोट्या या जनतेला ठाऊक आहे मी काय सांगितलं या सगळ्या गोष्टी एवढ्या वर्षानंतर राणी आज बोलत आहेत याच्यावर जनता विश्वास ठेवणार नाही